आहे ते ट्रॅक्टरमध्ये ऊस घेऊन गेले असता ऊस खाली केल्यानंतर येताना त्यांना आदल्या ते निसमाने चाकू आणि याचा धाक दाखवून मारहाण करून त्यांच्याकडून एक ट्रॅक्टर आणि ट्रॉली घेऊन आरोपी फरार झाले होते जसे पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाली असता वरिष्ठांना माहिती दिली पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर तसेच अपर पोलीस अधीक्षक प्रीतम येवळकर सर यांना माहिती दिल्या कौली व त्यांच्या त्यांच्याकडून लगेच आपण तपासाचे चक्र चालू केले पोलीस स्टेशनचे जे आपले डीपी पदक तीन टीम तयार करून आपण वेगवेगळ्या ठिकाणी पाठवून सदर त्याच दिवशी आपल्याला त्यातील जे आरोपी आहेत हे मांजलगाव दिशेने जाता माहिती समजल्यावर त्या दिशेने पाठवून आपण त्याच्यातील त्या दिवशी आपण तीन आरोपी आपण अरेस्ट केले व त्या तीन आरोपीकडून आपण एकूण दहा ट्रॅक्टर जप्त केले त्या दहा टॅक्टर एकूण पंचावन्न लाख पासष्ट हजाराची किंमत मूळ किंमत आहे तर त्यातील ते चार ट्रॅक्टर हे बार्शे तालुका येथील एकशे सहा पब्लिक दोन हजार तेवीस मधला आहे एक ट्रॅक्टर अंबेजोगाई स्टेशन येथील पंचवीस बावीस मधील आहे व एक ट्रॅक्टर मुदळ पी एस बागलकोट जिल्हा कर्नाटक येथील पोलीस स्टेशन सत्त्याण्णव ऑब्लिक बावीस येथील हे चार ट्रॅक्टरची फिर्याद दाखल आहे इतर सहा ट्रॅक्टरची आपण माहिती गोळा करत आहोत तरी ह्या तपासामध्ये चार आरोपी आपण अटक केलेली असून सदर तपासा माननीय पोलीस अधीक्षक पुर्ण अतुल पुर्ण कुलकर्णी सर अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावडकर सर मी व माझे सहकारी दिलीप ठेरे पी एस आय बालाजी वळसने व बाकी पोलीस स्टेशनचे राजेंद्र मनगुरे तसेच सुभाष सुरवसे राहुल बोंदर सागर वाळके उत्तरशेर जाधव आकाश कांबळे युवराज गायकवाड नागनाथ आंधळे रतन जाधव सायबर पोलिस स्टेशन यांनी सगळ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे याच्यामध्ये